श्रीरामाचा वेश सुंदर असा परिधान त्यांनी केलेला आहे आणि ते या ठिकाणी येत आहे. उगवला दिसाचा आनंदाचा, उगवला दिसाचा आनंदाचा, जय जयकार करू प्रभू श्रीरामाचा, जय जयकार करू प्रभू श्रीरामाचा, जय जयकार करू प्रभू श्रीरामाचा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा, शिवतनया शुभदायका, भारत भूचा प्राण, हिंदुस्थानाचे गातो गुणगान, हिंदुस्थानाचे गातो गुणगान. काय मराठ्यांची पुण्य करणी, माझं मस्तक जिजाऊ चरणी आली, माझं मस्तक जिजाऊ चरणी. हरीलास राग, हरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये झाला. इथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
छत्रपती शिवराय मावळीचा मावळबंद आले आज सरांच्या आणि आमचे गुरुबंधू. आम्हाला खरंच आज भाग्याचा योग आहे.
या रामनवमीच्या जन्मदिनी रामानंद उगले म्हणजे आमच्यासाठी भेटलेले रामच आहे आणि त्यांच्यासाठी खूप मनपूर्वक असं मी धन्यवाद मानतो. त्यांची असलेली ही महाराष्ट्रभर चाललेली शिवसेवा आणि हे संपूर्ण असलेले त्यांचे सर्व सहकारी यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा चाललेला हा शिवजागर बघताना आम्हाला मन भरून येताना आम्हाला यांचा आज भेटण्याचा योग आला, त्याबद्दल खरंच गुरुवर्य आपलं खरंच मनपूर्वक धन्यवाद मानतो. आज आम्हाला शब्द अपुरे पडताय, भावना खूप आहे बोलण्याच्या, कारण की आजचा हा योग आमच्यासाठी खरंच अमृत योग आहे. धन्यवाद शाहीर, आपण मला या स्टेजवर आमंत्रित करून माझ्या मुलांचा आमचे सर्व बालशाहीर, नाट्यप्रवेश, हिरकणी प्रवेश असे छोटे छोटे सेवा करत असतो आणि हे सर्व तुमच्या असलेल्या सगळ्यांच्या बघतो आम्ही कार्यक्रम ते करत असतानाच करत असतो. सर्व सहकारी सगळ्यांच्या सर्वांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.
यानंतर हा याच्या
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आमची सेवा या ठिकाणी थांबवतो. सियावर रामचंद्र की जय.